शेतकरी मित्रांनो, आपण इथं आपली जी हळद आहे, ज्याला आपण जेठा म्हणतो, तर जेठा जो आहे तो अशा प्रकारे आपण मुळ्या काढून घेतलेल्या आहे. आता इथं बघा, मुळ्या ज्याला असतात त्या मुळ्या अशा असतात आणि मुळ्या जर काढल्या तर मुळ्या काढल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे चोपडा दिसतो, म्हणजे हिला कुठलीही केसासारख्या मुळ्या राहणार नाहीत, परिपूर्ण चोपडा टकला दिसतो. तर याचं कारण म्हणजे आपण हा जो बंडा आहे हा अशा प्रकारे पूर्वी होता. वाळवल्यानंतर आपल्याला एवढ्या मुळ्या होत्या, ह्या मुळ्या परिपूर्ण काढण्यासाठी मजुरी खूप लागत होती. त्यासाठी आपण पॉलिशिंग मशीनमध्ये एक एक तास पॉलिश मशीनमध्ये ठेवल्यानंतर हा परिपूर्ण मुळ्या याच्यातल्या खाली पडल्या आणि खाली पडून अशा प्रकारे चोपडा बंडा आपला इथं झालेला आहे, ज्याला आपण जेठा म्हणतो वाळलेला. तर हा आता वाळवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे लवकर वाळू शकतो आणि हा वाळत नव्हता म्हणून आपण याला अशा प्रकारे पॉलिश मशीनमध्ये 1 घंटा ठेवून असा परिपूर्ण टकला केलेला आहे, जेणेकरून हा लवकर वाळून जावा. कारण कसं उष्णता आहे, परंतु कधीकधी आभाळ ढगाळ वातावरण यायला त्यामुळं हा लवकर वाळत नव्हता. तर त्यासाठी याच्या मुळ्या ज्या आहेत ते अशा प्रकारे इथं आपण हे पॉलिश मशीनमधून अशा काढलेल्या आहेत, हे बघा अशा प्रकारे, आणि त्याला आपण टकाटक चोपडा केलेला आहे. तर अशा प्रकारे हा परिपूर्ण वाळण्यासाठी तयार झालेला आहे आणि हा वाळल्यानंतर पुन्हा आपल्याला याला चांगल्या प्रकारे एकदा अजून 8 दिवसांनी पॉलिशिंग करायचं आहे. पॉलिशिंग केला म्हणजे आपल्याला परिपूर्ण हळकुंड याचं आपल्याला मिळून जाईल. तर अशा प्रकारे आपला हा बंडा इथं पॉलिशिंग करण्यासाठी 8 दिवसात तयार होऊन जाईल. कारण सध्या ज्याचं मावचर जे आहे हे मावचर थोडं आपल्याला वाटत आहे, थोडंसं दबल्यासारखं वाटत आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं 8 दिवस ठेवावं लागेल. तर परिपक्व हा बंडा 8 दिवसात होऊन जाईल आणि नंतर मग आपल्याला पॉलिश मशीनमध्ये टाकून परिपूर्ण याच्या पॉलिश करून अजून चोपडा तयार करून टकला तयार करून नंतर मग आपण ते मार्केटला विकू शकतो. आणि जास्त मुळे असल्यामुळं त्याला वाळवण्यासाठी सूर्यप्रकाश आतमध्ये घुसत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या मुळ्या भरपूर असतात, मुळ्या भरपूर असल्यामुळे सूर्यप्रकाश आतमध्ये जात नाही, त्यामुळं याच्यातला जे मावचरपणा आहे हा जात नाही. आणि टकला केल्यानंतर कसं असते, तो परिपूर्ण वाळून जातो. त्यासाठी आपल्याला पूर्ण मुळ्या काढून घ्याव्या लागतात आणि नंतरच मग याचं पुन्हा एकदा पॉलिश मशीनमध्ये टाकून 8 दिवसांनी वाळवल्यानंतर पुन्हा याचा चांगल्या प्रकारे एक शेंग तयार होऊन जाते किंवा एक बंडा हळकुंड तयार होते आणि नंतर मग आपण हा मार्केटला विकण्यासाठी तयार होऊ शकतो.